नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता जायचं आहे आपल्याला मैदानात. रात्री जी आपण बिर्याणी बनवलेली ना, तर ती ह्या इथल्या येडा येडी आणि गोऱ्या यांनी फक्त त्यातील चिकन निवडून निवडून खाल्लेला आहे आणि त्यातील भात आहे ना तो जसाच्या तसाच ठेवलेला आहे, असं झालं आहे. तर उरलेला जो भात आहे चिकनचं जे बनवलेलं त्यांचं, तर ते मी म्हटलं चला आता खालच्या आपल्या काजळ्या कानकाप्या यांना नेऊन द्यावं. तर चला आता मी जाते. तर सुमितनी टायगरला पुढं नेलं आहे, तो मला मागून तू इथे घेऊन ये, मी आता चाललो. तर चला बघूया आपण. ए राजा थांब, जेवण द्यायचंय. तू कुठं चालला? ए टायगर तू गप्पा, तुझ्यामुळं हे येणार नाहीत कोण, तू बस जा एका जागी.
मला नाही, मला नाही,
राजाला नाही, हे काय आहेत ना त्यांना. तू कुठं चाललाय कामाला?
पानं तोडू नको.
हा तोड पानं तोड. नाही म्हणलं पिशवी घेऊन कुठं? बिर्याणी <laughs> त्यांची बिर्याणी काल बनवलेली रात्री, त्या वरच्यांनी फक्त चिकन चिकन खाल्लं आणि ते तसंच ठेवलंय. काळू
चाल इकडे, ये इकडे, चल इकडे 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 लवकर इकडे.
चला चला एक एकांनी घ्या.
थांब थांब काय थांब,
आणि ती लागलेली ती कुत्री कुठे आहे रे?
ती काय माहिती कुठे.
याच्यामुळं आता येतील काय? ह्याच्यामुळे येतील ते बघ, सगळे लांब पळत आहेत.
थांब देतोय, थांब, ठीक आहे, थांब. अरे देतोय ना तू,
जाऊ दे, दे दे खाऊ दे. बघ हे खात आहेत. त्यांनी एवढा भात फेकून दिला. हा हिला पण दे, हिला पण इथंच दे.
चल तुला पण घे.
हम्म.
हा
बिर्याणी आहे राजाची, नाही बिर्याणी ती.
हे घे, त्यांना चिकन पाहिजे, खातच आहे. हा
खाणार खाणार, थोडं थोडंच दे मग बरोबर खातील. गुलाबजामला देईल ना राजा. Tiger no, tiger no, tiger कान फोडीला.
थांब थांब.
सुमी त्याला बघ रे, बघ याला. निघ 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 निघ, बस इथं गपचूप बस तिथं खाली बस, आता घरी नेऊन सोडाल तुला.
अरे हे जवळ ना, तिथं नाही टाकत.
अरे मातीत कुठे टाकतो हे पोरा? मग एखादं हे घे ना,
काय घेऊ?
ताटपत्री घे.
नाही पा पान घेतलं ना, पानावर ठेवतोय तो.
टाकत नाही जमीन माती एक करतो भाई.
इकडे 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 लवकर इकडे इकडे.
हा,
हे बाबांनी एवढा मोठा भंडारा लाव.
जय मल्हार.
जय मल्हार. गॅस शेगडी रिपेरिंग पण तुम्ही
हा हा, गॅस शेगडी. हा
एवढा भंडारा लावलाय.
ते नेहमीच आहे.
हा,
हा
मग आजचं नाही ते.
आता नाही ते नेहमीच.
खंडोबाचे भक्त आहेत
हा,
हो,
कट्टर.
माझं गाव जेजुरी आहे.
जेजुरी हा
हा, राहायला विद्यानगरला,
टायगर ये इकडे, तू
गावाला
गावाला विद्यानगर जेजुरी.
ये इकडे, तुला पण चालतो.
विद्यानगर. आणि इथं कुठं राहता?
इथं राहतो पंचशील नगरला, ग्रुप नंबर पाच,
हा अच्छा,
आठ खात नाही
Sai Prerna society,
duck line duck line.
Duck line.
डगलाईन.
अच्छा, आणि मग हे तुमचं काय बिझनेस आहे काय?
हे बिझनेस म्हणल्या म्हणजे गॅस शेगड्या रिपेअरिंग करीत असतो स्वतःच.
हे स्वतःच आहे तुमचं का कंपनीत आहे कुठं?
नाही ना, कंपनीचं स्वतःच.
काय?
हा अच्छा अच्छा, हे इथं बोर्ड लावलंय काय?
हा बोर्ड आहे.
हा, हे बोर्ड आहे.
हा हे बघा इथं बोर्ड लावलं. अरे देवा, मला माहितीच नाही एवढे दिवस.
काय बरं आम्हाला विचारायचं ना.
आता आता विचारत जाईल येऊन सगळं.
बर.
हा, मल्हार मार्तंड कैलास.
हम्म हम्म चांगलं चांगला बिझनेस आहे ना, स्वतःचा स्वतः आपला.
घे अजून एक.
स्वतःच्या स्वतः.
कॉल आला की जायचं.
हा, कॉल आला की जायचं.
अच्छा,
चल अजून एक घे.
यांचं दुकान आहे खाली.
हे नंबर घ्या माझा नंबर.
नंबर आहे ना हे काय, आता
चल चल इकडे.
हा
हा नंबर आलाय ना, जर कोणाला काय गरज असेल आपल्या घाटकोपरमध्येच किंवा कुठ कुठपर्यंत जाऊ शकता, कुठे या.
हा, कुठपर्यंत बी.
हा तर बघा,
हा, तुम्ही फोन केला, कॉल केला की येऊ तू येऊ.
अच्छा, तर कोणाला गरज लागली तर हे बघा या काकांचा नंबर इथं दिलेला आहे, nine eight nine two double zero six one eight three. तर यांना कॉल करा आणि संकोचपणे येतील कधीही आणि कुठेही.
कुठे बी,
ठीक आहे, चला आपल्या मुंबईमध्येच फक्त, फक्त मुंबई मुंबई सोडून म्हणाल तर नाही जमणार.
मुंबईमध्ये मुंबईमध्ये.
ए दिला का? आणि ती कुठे गेली?
ती नाही दिसत ती.
आता गाडी खाली असल.
नाही आहे बघितला.
आहे माझ्या गुलाबजामला दे ना अजून, संपलं त्याचा तो बघ.
दिला ना अजून.
काजळा थांब, आणि तो कान काप्या कुठे आहे? कान काप्या आलाय आलाय, कान काप्याला दे. आणि सगळी पानं उचल परत.
झाला आता.
<laughs> पानं धुवून टाक. हे अजून पाहिजे, दे रे दे दे, सगळे संपव, त्यांनाच आणले मी.
अरे
गुलाबजामला दे ना.
कान काप्या खा.
घे खा. चल
तिकडं नाही अजून कोण. हे बघ काजळ्याला, काजळ्या इकडे या. काजळ्या, कान काप्या, चक्क्या. आणि तो ओरिओ कुठे गेला?
ओरिओ कोण हो?
ते ब्लॅक अँड व्हाईट आहे ती कुत्री.
लय भारी नाव ठेवली.
मग हा शिवा, शिवा ना, शिवाजी. हा,
चल चल लवकर ये.
आणि हा नाना कटप्पा आहे की नाही?
हा हा हा.
आहे की नाही? सेम कटप्पा वाणी दिसतो की नाही?
कटप्पा बाबा बरं चांगलं, मलाही नाव ठेवले चांगलं.
हा मग
ये लवकर.
बाहुबलीने कटप्पा.
थांब देतो थांब. काय नाही करत तो, तो काय नाही करणार.
खावा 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 खावा. तो काय नाही करत, खावा, घाबरतायत त्याला रे. टायगर तुझ्यामुळे बघ किती घाबरतात बिचारे. हा, आणि तू कुठे चालला विमान?
ट्युशन घरी.
ट्युशनला? कुठल्या ट्युशनचं नाव काय?
Vidya coaching class.
विद्यामध्ये आहे आरोटे, आरोटेच्या क्लासला आहे.
हम्म. हम्म.
Vidya closing classes.
हम्म आरोटे. तागुली खाली बस, खाली बस बाबली. हा बसा बसा बसा. हो प्लेनला जेवण द्यायचे ना तुझ्या सगळ्या, मग बसा खाली बसा. पट्टा कशाला घातलाय? बस बसा खाली.
हा आता म्हातारा झाला हा काळू.
पन्नास एकशे पन्नास दिवस जगले.
किती? चल एकशे पन्नास.
ह्यांना जे मुख्य जित्राबाला घातलं ना तर काही कमी होत नाही,
आता एका ठिकाणी जर टाकून कुठं तरी
नाही होत,
कारण की ते बोलू शकत नाही, आपण बोलू शकतोय.
बरोबर आहे. आणि त्यांना कोण देणार आहे?
काय कोण देणार आहे?
आपणच आहे ना, आपल्याला कळतंय ना.
हा आपल्याला कळतंय म्हणून साठी आपण घालणं कर्तव्य आहे आपलं.
मग का आता आता हा आहे ना टायगर म्हणून, नाही तर एवढी आता आले असते की नाही नाना, एवढी आता अंगावर उड्या मारत राहतात.
हा.
आता वाणी नाही, नाही तर वाणी तिथं जाऊन उभे राहतील सगळे.
कुत्र्यासारखी वफादार कुठले ना, घोडा घोडा आणि कुत्रा, माणसं गद्दार,
कोण नाहीये मा आणि माणसं गद्दार बैमान.
माणसं गद्दार आहे,
<laughs>
बैमान, खाणार इकडं आणि
बैमान पिक्चर आहे.
हा आणि निंदा दुसरीकडे है ना,
जाणार तिकडं. हा असे आहेत.
सेम काढून टाका.
पिक्चर मध्ये ना तसं नाही असतं. ते कसं असतं माहितीये का, जे आहे ते योग्य बोललेलं चांगलं असतं.
बरोबर आहे.
माणसानी
आणि माणूस तोंडावर बोलतो ना तो खरा हे असतो.
ऐका का ऐका, मी असू नाही तर तुम्ही असू, जे माणसानी काय करायचं काय नाही हे आपल्याला डोक्यामध्ये आलं पाहिजे.
हम्म हम्म
चांगलं करा पण वाईट नका करू.
वाईट नका करू आणि चांगलं,
काय गरीबा, हे बघा, गरीबाला घाला पण श्रीमंताला घालू नका. श्रीमंता दोन शिव्या देणार पण गरीब आहे ना तुम्हाला दुवा देणार.
बरोबर. म्हणून म्हणतात ना, गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये.
श्रीमंती आली तर माझो नाही.
आता तुला काय माहिती ते तुला घाबरतायत का नाही ते. आजा बस.
झालं आता तुम्हाला जेवण घालून खावा आता.
हा आता खावा दिवा धुते धुते.
तेव्हा तिथं ड्रम मध्ये
नाही नाही राहू द्या, मी घरी धुते. ठेव ठेव तसंच त्याच्यात ठेव तसं. हा
कमळी त्याला धुवू दे का
नको.
झालं आता.
<laughs>
मजा घेता का?
कमळी बाब
अय्या ए बघ, मी बोलेन तर रिक्षात बसू शकतो. हा बघा, ए बाबा गाडी नाही ती सीट फाडशील नकांनी. जातो गावाला जायचं. हा त्याला म्हणतोय चल.
धर ना कमळी धुवू देते का बघू.
गेली गाडी घाण.
अरे गप्पा चालू घालणार.
अरे टायगर नको, सीट फाटल नकांनी. नको नको, नो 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 नो. याला गावाला जायचंय, गावाला त्याला येतो गावाला.
तो शिव्यांचाच फटाका करतो ना.
तर हे बघा नारळाची झाडं. परत आज आपण गार्डनमध्ये आलोय आणि माझा कानकाप्या इकडंच उभा आहे बाबली. हा आपलं झाड आहे ते, आपलं झाड आहे, पाणी मारायचं काल पण सांगितलं ना. हा मारलंय मारलंय, हे काय येईल चांगलं येईल. कसं ओळखतोय बघा टायगर झाडं, सगळे जर झाडाला ओळखतायत आहे ना, आपलं झाड आहे म्हटल्यावरती. हो हो याला पण मारले बरं का, मारले मारले, यालाही मारले. आता घरी आलेली आहे आणि टायगरची आता मला ग्रूमिंग करायची. तर टायगर पण उभा आहे, एक्सायटेड आहे, मम्मा लवकर लवकर माझी ग्रूमिंग कर, म्हणजे त्याला खाज सुटते ना अंगाला, तर बरं वाटतं जरा. तर चला या.
बाबल्या लगेच पुढं सगळ्यांच्या. तर हे बघा, उन्हाळ्यामध्ये मला जर बरेच जण बोलत होते की ताई यांच्यासाठी मातीची भांडी ठेवा, कुंड्या ठेवा. तर हे बघा, हे मातीचं भांडं आणलेलं आहे आणि या लोकांना पाण्यासाठी असं ठेवलेलं आहे, तर झाडाखालीच ठेवलेलं आहे. म्हणजे कसं जास्त उन्हाने कसं तापणार नाही आणि पाणी पण त्याच्यामध्ये थंड राहील आणि ते गारव्याला राहील असं. तर त्यांच्यासाठी ती सोय केलेली आहे आणि मी काही स्वतःच्या पैशांनी ते आणलेलं नाही आहे, उगाचच मोठेपणा करत नाही. आणि तुम्ही म्हणाल की परत तर ज्यांनी आणलं आहे त्यांचं नाव गेलं पाहिजे. तर आमच्या इथे खाली ना एक ट्रस्टी आहे डॉगची, म्हणजे जो व्यक्ती आहे तो असं कुत्र्यांचं काही असू द्या, औषधोपचार काही त्याला सांगितलं की तो करतोसुद्धा, डॉक्टरांना पाठवतो, असं आहे. फक्त आपण प्रयत्न करायचे तिथपर्यंत जाण्याचा, तर तो प्रेमी आम्ही तेवढा प्रयत्न करतो. तर त्यांनी त्यांना विचारलं तुमच्याकडे असं असं पॉट आहेत का, भांड म्हणजे भांडी कुत्र्यांना असं पाणी वगैरे पियायसाठी, तर ते बोलले आहेत म्हणून तुम्ही मुलाला पाठवून द्या. मग काल पाठवलं तर त्यांनी दोन दिले, तर मी एकच ठेवला आहे. म्हटलं मातीचा आहे, फुटून जाईल उगाचच हे नको ना, एक फुटला तर दुसऱ्या नंतर ठेवता येईल. आणि इथं काय तीनच कुत्रे आहेत माझे, म्हणजे जास्त काय पाण्याची गरज नाही त्यांना. जे आहे ते तिकडं आहे त्या साईडला, त्यांनी तिथे तिकडं त्या लोकांनी ठेवलेलं आहे असं. तर ते असं ठेवलेलं आहे पाणी, ते बघा, ते बघा. आता कुत्री मस्तपैकी त्यांना थंड सगळ्यांना पाणी मिळतील है ना. तर आता सगळ्या माझ्या पोरांना थंड थंड पाणी मिळेल बाहेर असं.